महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेच्या कार्यकारिणीची निवड नुकतीच संपन्न झाली. कार्यक्रमासाठी प्रदेश सरचिटणीस जयवंत हाक्के, राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, जिल्हाध्यक्ष प्रकाश कोळी, जिल्हा सहसचिव दुडान्ना कोळी तसेच संतोष कवडे उपस्थित होते. तालुका कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष विनायक शेळके, उपाध्यक्ष शशिकांत लवटे, सौ सुरेखा प्रचंडे, सरचिटणीस बापू घोडके, चिटणीस गजानन इरकर, खजिनदार दिगंबर देवकर सह खजिनदार हरिभाऊ होले, संपर्क प्रमुख शामराव शिंदे, प्रसिद्धी प्रमुख अर्पिता कुलकर्णी, महिला आघाडी प्रमुख मनीषा देशमुख, शिक्षक शिक्षकेतर प्रतिनिधी अतुल भादुले यांना निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. राज्याच्या शिक्षण क्षेत्रात अनपेक्षित व जाचक निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना व शिक्षकांना शासन वेठीस धरत आहे. मनसे शिक्षक सेनेच्या वतीने या सर्व कामाचा निपटारा केला जाईल, असं जयवंत हाके यांनी यावेळी बोलताना सांगितलं. संतोष घोडके यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष कोळी यांनी येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी मनसे सोलापूर जिल्हा आपल्याला कायम मदत करेल, असे आश्वासन दिले. यावेळी मनसे राज्य चिटणीस विश्वास बाबर, मनसे तालुका प्रमुख शशिकांत पाटील, मनसे शेतकरी सेना महादेवजी मांढरे, pandharpur मनसे शहर प्रमुख बागल या सर्वांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन शामराव शिंदे यांनी केले व आभार प्रदर्शन शशिकांत लवटे यांनी मानले. यावेळी सर्व शाळेतून आलेले शिक्षकवृंद उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.